गाईज, कशा तुम्ही? तर स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आहे गणपतींचा चौथा दिवस. आता आल्यात आमच्या मावशीचा. चला, मी आता तुम्हाला मावशी सांगणार. बघा गाईज, आमच्या मावशी आता इकडे पोले आता. बघा. इथं पोले आता. इथं आमची मम्मी, इथं मोठी मम्मी.
हे आपली पोली कशी फुगतं बघ हे. पोली
हे बघा गाईज, इथं पोले आता. बघा आमचं प्रथम इथं पाहुणे इले.
हात कर ना. मावशी दाखवले.
दाखवला. हे बघा गाईज, आमची मावशी.
कुठली?
असटगा.
आमची मम्मीची हा.
बहीण. कधी होईल?
नको नाही जा, ही फुगायची नाही. पोली.
गाईज, आता मी भेटतो तुम्हाला नंतर. आज आमच्या गणपतींना 4 दिवस झाले आणि इथं नैवेद्य बनवतात. हे बघा.
पुरणपोळीचा.
आता गाईज, मी बायांच्या इथे चालले पाया पाराला. तर चला चल, प्रथम माझ्यासाठी माझ्या पाठी चला. हे बघा आमचं इथं माई.
New blogger Saksham sinare.
इथं पाहुणे आले. हे आमचा पप्पा. मी आता पाया पडतोय. हे बघा हर्षल यांचा गणपती. काय बनवता? हे बघा आमची मम्मी. ही प्रियंका मावशी. काय बनवत?
मुझे मुझे ले रहा है तू. अब तू बोल आत्या.
तू कार कार फोन कर. गौरी.
सक्षम.
काय?
सक्षम.
काय? हे बघा आमची नाणी.
माझा अवतार छान नाही.
काय?
No no no, she makeup नाही केला सक्षम, प्लीज यार.
तुला तेच. आता मी चाललो घरी, तर चला. बघा या माझ्या तीन बहिणी, ही छोटी, ही मधीतली आणि मोठी. अजून आहेत पण त्या इथं नाही. आमचा गणपती बाप्पा दाखवतो, चला.
हे बघा आमचा गणपती बाप्पा. आमचं डेकोरेशन बघा, हे बघा पूर्ण डेकोरेशन कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा.
काही तुम्हाला एक भूतीन दाखवतो आता आम्ही. ही बघा, ती भूतीन बघा.
पप्पा.
आम्ही पण काल कोळशाला किती पण घासला तरी गोरा नाही होईल. ही बघा.
तर काय, आता वाजले 11 आणि बघा इथं सँडविच खातात, हे बघा. आणि इकडं बघा अजून बनवतात. अजून मम्मी भांडे घासतात. इथं पप्पा यात, मी दूध पेताव, ताई आहे, सानी काय दे. हे बघा गाईज, सानी याने अर्धा खाला.
या काय आला.
इथं मम्मी झोपले. हे बघा आमचं गणपती आहे. हे बघा, आता वाजले 11. तर गाणं लावलं.
मला एक दिवस.
हे बघा, इथं बाई बनवतं.
कसा बनवते बघा. काय बनवायचं असले तर आमच्या बहिणीला सांगा.
काय टाकलं त्या?
ते टाकले मिरची पावडर.
हे काय?
मशेरी टाकताय काय?
<laughs> कांदा आहे, अजून बीट आहे, अजून टमाट, काकडी, अजून ब्रेड आहे. तर गाईज, माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.